नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आज म्हणजे काल मिरच्यांना औषध मारलं होतं आणि आता भेंडीला मारते मम्मी औषध. ते कशासाठी आहे ग मम्मी?
भेंडीसाठी मरती ना भेंडी म्हणून.
आ त्या ज्या नवीन उगवणाऱ्या भेंड्या किंवा मोठ्या झालेल्या पण ज्या मरतायत ना त्याच्यासाठी औषध आहे हे. एका पंपात काय तीस एम एल टाकायचं होतं. ते मम्मीने काय केलं आहे, त्याचं ते फवारायचं होतं ना ते काढलं आहे आणि त्यांच्या मुळापाशी असं मारतीये. हे बघा, वास येतोय पण औषधाचा. पॉवरफुल आहे का औषध लय?
हम्म. हे अशी हे आता पानं सुकली का मरण भेंडी. एक पंपाला तीस एम एल टाकायचे.
हां, सांगितलं ना मी, एक पंपाला तीस एम एल टाकायचं आहे. इथं मेथी टाकली होती बघा, एकदम थोडी थोडीशी उगवली आहे, कुठं कुठं एक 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 उगवलेली आहे. काय झालं?
हात दुखतो बाई, झोपतो नाही कुठली.
हात दुखतो. हे बघा ना मित्रांनो, असं एवढं कष्ट करायचं आणि तिथं एक झेंडूच्या झाडाच्या फांद्या तुटलेल्या आहेत. कसं काय होतंय म्हणजे कशा काय तुटलेल्या असतात, कशी काय झाडं तुटतायत, म्हणजे अजबच गोष्टी घडतायत इथं. तर आता ठीक आहे, आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत कॅमेऱ्याची सोय होईलच. एकदा कॅमेरा बसवला का पूर्ण रेकॉर्ड होईल, काय कुठं काय घडतंय, कसं काय तुटतंय.
आम्हाला मित्रांनो कॅमेरा बसवायचाच होता. कसे आमचं तिकडं पण सारखी बा बारी नेतात कापून.
हां, तिकडच्या वावरातनं बारीच म्हणजे दरवर्षाला बारं तोडून नेत आहेत. का लोक अशी वागतात ना मला कळत नाही. असं नाही का बरं का आमच्याच बाबतीत वागतात. तिथं एक आहे, त्यांचे तर कलिंगडं पण फोडून जात होते, त्यांनीसुद्धा कॅमेरा बसवला.
कलिंगडाच्या बागेला, म्हणले चांगलं उत्पादन निघलंय. तसं आता ते झेंडूचं झाड आपोआपच तुटतायत, फुलंच कधी कधी म्हणजे नसतात, पण आता काय बोलायचं नाही इथं आपण. मग आता उद्या किंवा परवापर्यंत होईल तिथं. तो पण असा गपचीपच सेट करणार आहे, कुठून दिसलाच नाही पाहिजे.
आम्ही व्हिडिओमध्ये दाखवणार नाही कॅमेरा,
हां, व्हिडिओमध्ये पण कॅमेरा दाखवणार नाही आणि जे रेकॉर्ड होणार आहे ना त्याचे पण मी एक व्हिडिओ बनवून ठेवीलच. पण पप्पांनी सांगितलं आहे का ते काय अपलोड करू नको बरं का, माझं त्यांनी एक केलं आहे हे की तुम्हाला त्रास नाही होण्याच्यासाठी मी काहीतरी करतो. तर बघू आता, ते म्हणले त्यांचा शब्द, त्यांनी वेळ मागितला आहे तेवढा वेळ द्यायचा, नाही तर पप्पांना मग आमच्या माहीतच आहे आमच्या आईला कोणी त्रास दिल्यावर मी पण सोडत नाही आणि माझा भाऊ पण सोडत नाही. बाकी आम्हाला कोणी काहीही म्हणू दे, आम्हाला काहीच फरक पडत नाही.
व्याजासकट परत केल्याशिवाय राहत नाही आम्ही.
हां तेच, मग आम्हाला नावं ठेवू दे, आमच्यावर हसू दे, आम्हाला माहिती आहे आम्ही आमच्या आयुष्यात कसं आहे, आम्ही आमच्या आई आईवडिलांच्या सोबत कसं आहे. त्याच्यामुळे आम्हाला जास्त लोकांचं काय बोलतात काय नाही ते फरकच नाही पडत. ज्याला जे बोलायचं आहे त्यांनी ते बोला, फक्त आमचं नुकसान करू नका. आमची आई एवढी मेहनत करते ना, मग कळलं झाडं कशी काय तुटतायत काय, मी सगळं रेकॉर्ड करून ठेवणार आहे. आणि पप्पा बोलले की हां बाबा माझा टाईम आता संपला आहे, माझ्याच्यानी नाही झालं, तर मग मी एक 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 चालू करणार. माझे पाच तीन चॅनल तरी माझे म्हणजे शंभर ह हजार प्लस सबस्क्रायबर व्हायला आलेले आहेत. त्या तिन्ही चॅनलचा मी चांगला उपयोग करीन. हा माझा काही हा एकच चॅनल नाही आहे मित्रांनो, तीन चॅनल आहेत. पण ह्याच्यावर कसे आम्ही स्वतःच्या व्हिडिओ टाकतो, ते कसे आहेत मी कंटेंट बनवून टाकते जे मॉनिटाईज होऊ शकतं. वॉच टाईम थोडासा बाकी आहे, तेवढा कंप्लीट झाला का ते पण चॅनल मॉनिटाईज होतील. पण त्याचा चांगला उपयोग करणार आता मी. असं जे त्रास जो जे कोणी देतं आहे त्याच्यासाठी मी चांगला उपयोग करणार तिन्ही चॅनलचा.
परत इच्छाच झाली नाही पाहिजे.
हां, परत माझ्या आईला त्रास द्यायची कोणाची इच्छा झाली नाही पाहिजे आणि आम्ही कोणाला त्रास देत नाही, त्याच्यामुळे आम्हाला कोणी त्रास नाही द्यावा असं एवढंच आमची इच्छा आहे.
पाण्यातून सोडायला सांगितलेले औषध, पण मित्रांनो पाण्याचं काय होतं, आमचं बारीक आहे ना पाईप, पाणी एकदम स्लो मध्ये जातं, सगळीकडे नाही पोहोचणार औषध, म्हणून हा प्रयोग केलाय मी.
मग आता हे असं केल्यावर उद्या पाणी सोडल्यावर पण ठीक आहे ना, जळणार नाही ना झाडं?
हम्म.
आणि आमची वांग्याची झाडं बघा आत्ताशी एवढी मोठी झालीत, केवढूशीच आहे ती पण मोठी नाही झालेली. कधी त्यांना वांगी लागतील काय माहीत.
एक वाफेरा
आणायला लागेल का?
पण लागते.
आणि हे पण बघा मस्त उगवले. हे कधी काढायचे? एक वर्षाने ना?
शापू उपटायची का थोडी?
नको आता कशाला.
जाते का विकायला?
<laughs> बघा मित्रांनो, मागच्या म्हणजे मागच्या आठवड्याच्या पूर्वी असं होतं की घरात भाजी करायला असं काहीच नाही, की भाजीलाच काहीच नाही, मग आज काय करायचं असा प्रश्न होता दोन आठवड्यापूर्वी बरं का. तर त्याच्यानंतर पप्पांनी रविवारी पण भाजीपाला आणला, त्याच्यानंतर शुक्रवारी भावाला सुट्टी होती, मम्मीनी पण म्हणजे शुक्रवारपर्यंत थोडाफार संपला, मम्मीनी पण थोडाफार भाजीपाला आणला. तसंच त्याच्यासोबतच बघा आता शापू आमची एवढी, भेंड्या एवढ्या निघायला लागल्यात, मिरच्या निघायला लागल्यात, म्हणजे भाजीपालाच कारली प्लस तर भेटतात तेवढी, म्हणजे भाजीपाला सगळीकडूनच निघायला लागला. तर बा शुक्रवारच्या बाजारातनं आणलेला भाजीपाला सगळा तसाच ठेवलेला आहे. पण लस तिकडं कसल्या शेंगा निघतात का त्या मम्मी?
राज
राजम्याच्या शेंगा.
शेतकऱ्याला माहिती आहे, शेतकऱ्याच्या घरी कधीच भाजीपाल्याची कमी नाही.
हा पण पण तुला प्रश्न तर होता ना की आज काय बनवू, आज काय बनवू.
जरा हे टाक तिकडं.
मरू दे, मी नाही हात लावणार. शापू पण बघा मस्त उगवले. त्या हिल मेथीलाच काय झालं काय माहिती, तीच नाही उगवली.
अगं मेथी ना ते पाऊस लय होता ना, त्यामुळे पावसात ही गेली मेथी. पंप चार्जिंग करायला लागेल, चार्जिंग उतरली पंपाला.
आता थोडंसं राहिलंय. मका पण शेळ्यांसाठी लावलेली बरीच उगवली आहे चांगली. कधी काढायची ही मम्मी?
शेळ्यांसाठी नाही लावलेली ती, गोल्डन मका आहे.
मग खायची म्हणजे त्याला मक्याची कणसं येतील.
कणस, हा कणसासाठी लावलेली म्हटलं खासान तुम्ही.
भेंड्या बघा बऱ्याच मोठ्या मोठ्या आहेत, पण आता मम्मीने मारले औषध. हे बघा, भावाला सकाळी सांगितलं होतं जा तुझ्या मित्राकडं थोडी भाजी घेऊन, त्याचा एक मित्र आहे चांगला, येतो कधी काम असलं की मदतीला. म्हणलं जा घेऊन, तर म्हणतो नको. मग त्याची मम्मी पण काहीतरी भाजी त्यांच्या गावाहून आली का देते. ते कसे गावात राहतात ना, त्यांचं गाव दुसरीकडे आहे. मग काहीतरी असं माणसाला वाटतंच ना का फक्त त्यांच्याकडनं कसं घ्यावा, आपण पण काहीतरी द्यावा. तर माझ्या भावाला ते आवडत नाही म्हणून तो गेला नाही द्यायला. तर भेंडी म्हणजे जवळपास भरपूर निघायला लागलेली, विकायसारखी नाही निघत आहे, पण घरी म्हणजे खूप होती आहे खायला, म्हणून आपलं द्यायचं थोडं. संबंध चांगली ठेवली की लोकं मदतीला येतात.
त्या दिवशी भाऊ कामाला गेला होता, मम्मीला पैसे अर्जंट भरणं गरजेचंच होतं. तर ए टी एममधनं तिला पैसे काढता येत नाही, तर त्याचे म्हणजे त्याला सांगितलं तर तो आला, मदत केली, पैसे काढून दिले, जिथं भरायचे होते तिथं नेऊन सोडलं, भरले पैसे. म्हणजे असं असं नाही की आम्हीच म्हणजे नासके आहेत, आम्हालाच म्हणजे लोकं खपून आम्हाला म्हणजे काय बोलतात, तुम्हाला माणसंच खपत नाही, तुम्हाला जनावरं खपत नाही. अरे असं थोडी असतं. म्हणजे आम्ही काय कुठून वेगळ्या ह्याच्यातनं आलो आहे की आम्हाला माणसं खपत नाही, म्हणजे काय आमचं नुकसान करणार तरी आम्ही बोलायचं नाही का, आता आम्हाला माणसं खपत नाही हे होतं का? काही उगाच. मग ते ह्या दुनियेत कोणच आमच्याशी बोललं नसतं ना. ते मुंबईचे लोक पण अजून फोन करतात आम्हाला, रूम म्हणजे काढायचा विचार चाललाय तर बोलतात की नका काढू, आमच्याशी भेटायला येसान तेवढंच. आम्ही तर आधी भाड्याने राहायला होतो ना, तर आम्ही जेव्हा स्वतःचा रूम घेतला तेव्हा जाताना ते घर मालकीणसुद्धा रडत होती का तुम्ही जाऊ नका इथून अशी म्हणून. हा ना मम्मी, मग होती नका
ते बोलले स्वतःचा रूम नसता घेतला ना तुम्ही, जाऊन नसते हे.
जाऊनच नसतं दिलं अशी, म्हणजे स्वतःच बोलत होते. मग आम्ही जर एवढंच म्हणजे आम्हाला माणसंच खपत नसती तर एवढे वीस वर्ष तिथं लोकांनी आम्हाला हे केलं असतं का? अजून पण फोन करून एवढं तास तास दोन दोन तास माणसं गप्पा मारतात. जाऊ दे, ज- जसं ज्याचा विचार असतात त्याला समोरचं तसंच दिसतं. आता माझे विचार जसे आहेत तसं मला दिसतं समोरचं. फक्त एवढंच आहे की मी कोणाच्या अशा उंगल्या करत नाही, पण आता मला खूप असं वाटतं जसं एक एक असं मम्मी माझी माहिती आहे का मित्रांनो, कितीतरी वेळ असे लोकांचे शब्द ऐकून रडत झोपलेली आहे. ते असं डोक्यात इतकं घाण राहते ना की असं वाटतं काय करून काही नको, असं की आपल्या आईला असा त्रास देतात.
खाली भेंडी नको पाहिजे.
नाही बरंच आहे अजून, होईल तिथपर्यंत.
ते आता आठ दिवसांनी ना मला वाटतं हे मारायला लागेल. हे बघ, हे याच्यामुळे मावा येतोय बघ.
सारायचं ना तिकडं थोडं मग.
हे कडाची लाईन पारच नेली,
हं?
कडाची लाईन पारच नेली का?
घे घे चल, थोडंसंच तर राहिले, घे पटकन. भेंड्या बऱ्याच मोठ्या मोठ्या होत्या, तोडायला पाहिजे होत्या, पण आता मम्मी औषध मारायला पहिली आली, मी मिरच्या तोडत बसले आणि मग म्हणलं आता व्हिडिओ काढावा. काय हा तू सांगितलं होतं तोडू नको, पण मी घरी जाऊन धुईन हातपाय.
पंप चार्जिंग नाही
म्हणून असा आवाज करतोय का? झाला आता थोडंसंच राहिलंय, चलू का पुढं? इथं कांदे खोचलेत काय?
म्हणलं एखादी भाजी होईल.
हा उगवलेत. एवढा म्हणजे आम्ही एवढा आता मी एवढ्या अलगद आले, झाडाचं फूलसुद्धा हे नाही झालेलं बघा. आणि इथं म्हणजे आपोआपच हे बघा,
राहिलेले मकाला मारू.
न काय करताच कसं काय हे तुटतायत. म्हणूनच म्हणलं जे काय कारण आहे ते आपण रेकॉर्ड करून बघू. आणि पप्पा एकदा बोलले का हा बाबा तुला काय करायचंय ते कर तू, मग मी सगळं टाकणार, तोपर्यंत होऊ दे नुकसान. मम्मीने त्याच्यात फिरू नको सांगितलं होतं. झाले का ग? ठीक आहे. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.